जय श्रीराम. आज सकाळी उरुळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये अनिरुद्ध लष्करे या गोरक्षकाला येथील पोलीस अधिकाऱ्यांनी धक्काबुक्की केली आणि त्यांनी दिलेला अर्ज जो आहे त्याला रिसिव्ड कॉपी सुद्धा दिली नाही. याच्या व्यतिरिक्त या पोलीस अधिकाऱ्यांनी बारा म्हशी कसायांच्या ताब्यात पुन्हा दिल्या. अशा प्रकारे गोरक्षकांना धक्काबुक्की करणारे आणि कसायांची धन करणारे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांचा अर्थात उरुळी कांचन पोलीस स्टेशनचा मी निषेध करतो आणि या कामात बदल झाला नाही तर आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल असा इशारा देतो. जय श्रीराम, जय गोमाता.
श्रीराम मित्रांनो, मी गोरक्षक अनिरुद्ध लष्करे. आज पहाटे आम्ही उरुळी कांचन येथे म्हशीची गाडी पकडली. म्हशीवर्गीय जाणं म्हशीवर्गीय जातीची गाडी पकडली म्हणायचे होते. किती जनावर आहेत?
अशा पद्धतीने बांधलेले आहे बघा.
अरे तो बोल नको काय, फक्त व्हिडिओ काढ.
काढू का सर? बोला.
बोला.
अरे मी बोलत नाही काय, तो फक्त व्हिडिओ काढ. सर्व जनावरांचा व्हिडिओ काढ. आम्ही जाऊन काढ.
हो या तिकडून वर.
चारा आहे का? पाणी आहे का त्यात?
काहीच नाही वर.
काय इथं पाणी आहे? इथे तुम्हाला दाखवतो. इथे पाणी. दिसतंय का?
सांगा त्याला.
अहो तसा नाही फोटो काढायचा.